चला आम्ही आलोय गावाला आणि आज आहे उरूस. तर पहा आज होता देवांचा शेवटचा पेपर, त्यामुळे यायला आम्हाला लेट झालाय. सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक इथे करून आणला. देवाचे आता नैवेद्य भरतोय. मस्त आता देवळात जायचं, नैवेद्य दाखवायचं, पाया पडायचं, छान देवीचा आशीर्वाद घ्यायचा.
त्यांची बाजी आहे.
आणि गाभाऱ्यात पहा देवी मातेच्या किती छान फुलांची आरस केलेली आहे. मन एकदम प्रसन्न होतं मंदिरात आल्यावर. तुम्ही सगळ्यांनी आमच्यासोबत आई पद्मावती मातेचं दर्शन घ्या. तुमच्याही सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ देत, सगळी संकटं सगळ्यांची दूर होऊ देत आणि सगळ्यांना निरोगी राहू देत. हाच आशीर्वाद आपण सगळ्यांसाठी मागूयात आई पद्मावती देवी मातेकडे. एरवी आपल्याला ना गावात कोणी जास्त माणसं दिसणार नाही, करमत नाही, म्हणजे मन इतकं रमत नाही. पण उरसाच्या वेळेस ना गावात इतकी लगबग असते आणि मंदिरात तर काही विचारू नका, इतका सगळा छान माहोल असतो ना. तो हा दिवसच वेगळा आहे उरसाचा, जत्रेचा. सगळेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आनंद घेतात आणि एकदम भारी वाटतं, एकदम फ्रेश. आजचा दिवस हनुमान जयंतीचा उरूस असतो आमच्या अहिरेगावचा. आणि मस्त इथं पुरणपोळीचा स्वयंपाक. ताईंचे पहा टम्म फुगलेली पुरणपोळी. पोळी खायची तर ताईंच्या हातची. काय ताई
वाफ लागे ना,
कसली भारी झाली हो, दिसते कसली.
घे गरम गरम खाऊ चल.
नको बाई, चहा पिला ना आताच.
गडी खाल साईडला वाफ लागे त्याला.
गोड गोड मस्त मस्त.
घ्या बघ किती आहेत.
बघा पोळ्या कशा आहेत, मस्त सगळ्या एकसारख्या. कधीही खायला या नाही का होत पुरणपोळ्या.
कधी खा, आई तसेच लागतात बघ, मऊ मऊ भुकभुकीत.
मग काय नरम नरम. छान देवीचं दर्शन वगैरे झालेलं आहे. मुलांचं, आमचं सगळ्यांचं नारळ वाढवून वगैरे झालेलं आहे. आता स्वयंपाक झालेला आहे. गरमागरम जेवणासाठी आता भजी काढतोय. गरम गरम भात घातलेला आहे.
गॅस बारीक आहे
हो हो. आणि पहा आता जेवायला वाढायचे तर म्हटलं चला गरम गरम भजी करूया. गरमागरम अशी कांदा भजी. मस्त देवळात वगैरे जाऊन आलोय, तुम्ही छान पाहिलंच. छान पद्मावती मातेचं दर्शन घेऊन देवांश येईलच आता, तोही गेलाय खाली गावामध्ये पाया पडायला. तोपर्यंत चला भजी वगैरे तळून घेऊयात. चला स्वयंपाक वगैरे उरकल्यानंतर आम्ही पुन्हा सगळे गेलो मंदिरात देवी मातेच्या ओट्या भरण्यासाठी. आणि ताई आहेत पल्लवी आणि मोठ्या ताई सगळेच आम्ही गेलेलो आहे. मस्त छान दर्शन झालं, सगळे भेटतात आणि गावाला आलो की सगळेजण भेटतात, खूप छान वाटतं. भाविकांच्या मंदिरात कायम गर्दी असते आणि एकदम मन प्रसन्न होतं. ते उरसाचे दोन चार दिवस कसे जातात नाही कळतच नाही. सगळेजण आता निवांत असे चंद्राच्या शीतल छायेमध्ये बसलेले आहेत आणि आता पालखीची वाट पाहत बसलेले आहेत सगळे लवकर, म्हणजे आता पालखी येईलच आणि मग पालखीची पूजा करायची आहे, आपल्याला दर्शन घ्यायचं आहे.
एवढं शूटिंग काढली असेल ना बाकीच्या लोकांनी.
तर सगळ्यांची लगबग सुरू आहे, लहानांचा खेळ चाललाय, गप्पा मारण्यात सगळे व्यस्त आहेत. तर अशी एक गावाला मज्जा असते, एक ओढ असते गावची सगळ्यांना.
एक तर फाटला मागाशी नवीन खालनं पालखी आणताना. ए अरे जा घरी.
नाही पाहिलं खेळायला लय उशीर लागेल. लाव लाव त्याला.